नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Rational Maratha या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत शिंपी पूर्वी कोण होते, एक ऐतिहासिक शोधनिबंध. भारतीय समाजरचनेच्या इतिहासात शिंपी समाजाचा अभ्यास केवळ व्यवसायावर आधारित न ठेवता सांस्कृतिक आणि सामाजिक परिवर्तनाच्या संदर्भात करणे अत्यावश्यक आहे. कारण शिंपी हे फक्त शिवणकाम करणारे कारागीर नसून ते भारताच्या मूळ श्रमण बौद्ध परंपरेचे वारसदार आहेत. या समाजाचे मूळ अतिप्राचीन समन संस्कृतीत सापडते. ती संस्कृती ज्यात 27 buddha गौतम बुद्धांपूर्वी होऊन गेले. ह्या काळात जाती, वर्ण किंवा उच्चनीचतेची कल्पनाच नव्हती. श्रमाला सर्वोच्च मान, समतेला आदर्श आणि सत्य, प्रज्ञा, करुणा यांना जीवनमूल्य मानणारी ती भूमी होती. आता आपण अतिप्राचीन समन परंपरा आणि श्रमसंस्कृती बघणार आहोत. समन परंपरा ही भारताची मूळ अतिप्राचीन आध्यात्मिक व सामाजिक परंपरा आहे. समन म्हणजे श्रमण, जो आत्मशोध, तप, करुणा, सत्य आणि प्रज्ञेच्या मार्गाने जगतो. या परंपरेत समाज गुणानुसार नव्हे तर कार्यानुसार ओळखला जायचा. कारागीर समाज, लोहार, सोनार, शिंपी, कुंभार, सुतार, कोळी, माळी, तेली हे सर्व समाज जीवनाच्या प्रत्येक अंगाला उपयोगी होते. ते समाजाचे पोषण करणारे सृजनशील आणि सन्माननीय घटक मानले जात. शिंपी समाजाचे कार्य: वस्त्रनिर्मिती, वस्त्रशिल्प, शिवण, रंगकाम हे धर्म, संस्कृती आणि समाज यांच्यातील एक सेतू होते. वस्त्र हे केवळ अंगावरचे आवरण नव्हते, तर ते संघ आणि समाजातील समानतेचे प्रतीक होते. आता आपण गणराज्य काळातील शिंपी समाज बघणार आहोत. बौद्धपूर्व भारतात म्हणजेच सुमारे इसवी सन पूर्व 6वे ते 7वे शतक भारतात अनेक स्वतंत्र गणराज्ये होती. शाक्य, कोलीय, मल्ल, लिच्छवी, मौर्य, विदेह, वज्जी, कुरु, भोग इत्यादी. या राज्यांमध्ये लोकनियुक्त राजे किंवा सभासद मंडळे असत. या गणराज्यातील समाज पूर्णपणे समताधिष्ठित आणि श्रमाधारित होता. वर्णव्यवस्था किंवा जातभेद यांचा प्रश्नच नव्हता. प्रत्येक कौशल्याला मान्यता होती. वस्त्रनिर्मिती, शिवणकाम, रंगकाम, धातुकाम, शिल्पकला इत्यादी सर्व क्षेत्रे समाजासाठी अत्यावश्यक मानली जात. लिच्छवी गणराज्यातील पुरावे सांगतात की कारागीर वर्गास करमुक्ती, संरक्षण आणि सन्मान मिळत असे. वस्त्रनिर्माते म्हणजे शिंपी हे शिल्पी वर्गात गणले जात आणि गणराज्याच्या प्रशासनात त्यांचा आवाज ऐकला जात असे. स्त्रिया वस्त्रनिर्मितीत तितक्याच सहभागी होत्या. भिक्खुनी संघ वस्त्रशिल्पात निपुण होता. म्हणूनच वस्त्रनिर्मिती हे धर्मसेवा आणि समाजसेवा दोन्ही ठरले होते. या काळात शिंपी समाज स्वतंत्र, सन्माननीय आणि आर्थिकदृष्ट्या समृद्ध होता. तो समन परंपरेतील सृजनशील श्रमाचा सजीव भाग होता. आता आपण baman समन परंपरेतील एक मूळ संकल्पना बघणार आहोत. समन परंपरेत baman हा शब्द ज्ञानप्राप्त, करुणामय आणि सत्यप्रिय मानवासाठी वापरला जायचा. पाली आणि प्राकृत भाषेतील ग्रंथांमध्ये बमणो म्हणजे तो जो आत्मप्रकाशाने उजळलेला आहे, जो लोभ, मोह, द्वेष यापासून मुक्त आहे, म्हणजेच एनलायटन्ड भिक्खू. तो ब्राह्मण नव्हता तर बुद्धत्व प्राप्त व्यक्ती होती. baman होणे म्हणजे आत्मशुद्धी आणि करुणेचा सर्वोच्च स्तर प्राप्त करणे.
या संकल्पनेत वर्णभेद नव्हता. कोणीही baman होऊ शकत होता, जर तो सत्य प्रज्ञा करुणेच्या मार्गाने गेला असेल तर. हीच मूळ भारतीय समतावादी विचारसरणी होती. आता आपण वैदिकांचे आगमन व भाषिक अपहरण बघणार आहोत. इसवी सन पूर्व सुमारे 1500 ते 1200च्या दरम्यान पश्चिमोत्तर दिशेने काही वैदिक जमाती भारतात आल्या. त्यांनी स्थानिक समन संस्कृतीशी संपर्क साधला. या वैदिक लोकांनी समन परंपरेतील baman हा शब्द ऐकला, त्याची समाजात असलेली प्रतिष्ठा व सन्मान समजून घेतला आणि त्यांनाही विना ज्ञान प्राप्त करता baman व्हायची इच्छा झाली. मग त्यांनी त्या baman शब्दाचे स्वरूप विकृत करून त्याचे संस्कृत रूप ब्राह्मण असे केले. ही फक्त भाषिक फेरफार नव्हती, ती एक सांस्कृतिक चोरी होती. त्यांनी स्वतःला ब्राह्मण म्हणत स्वतःला देवाशी जोडले आणि उर्वरित स्थानिक समाजाला शूद्र म्हणून परावलंबी बनवले. त्यामुळे समाजात पहिल्यांदाच श्रेष्ठ नीच अशी रेषा आखली गेली. समन परंपरेतील सर्वसमावेशक baman ही संकल्पना नष्ट करून तिच्या जागी ब्राह्मण श्रेष्ठ अशी कृत्रिम व्यवस्था तयार करण्यात आली. आता आपण ब्राह्मणवादी वर्णव्यवस्थेची स्थापना याविषयी जाणून घेणार आहोत. इसवी सन 8व्या शतकात आदी शंकराचार्यांनी ब्राह्मणवादी वर्णव्यवस्था लागू केली. त्यांनी वैदिक धर्मग्रंथांना केंद्रस्थानी आणले आणि समाजावर चार वर्ण लादले आणि ते म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. या वर्गीकरणात श्रमाधिष्ठित समाज जसे की शिंपी, लोहार, सोनार, कुणबी, माळी, तेली, कोळी हे सर्व शूद्र वर्गात ढकलले गेले. हा काळ म्हणजे भारतीय समतेची संध्याकाळ होती. जे समाज यापूर्वी सन्मानाने जगत होते ते आता शूद्रतेच्या म्हणजे खालच्या दर्जाच्या सावलीत आले. आता आपण बौद्ध कालातील शिंपी समाजाचा गौरव बघणार आहोत. बौद्ध संघात वस्त्रनिर्मिती आणि शिवणकाम हे अत्यंत महत्त्वाचे कार्य होते. संघाती वस्त्र म्हणजे भिक्खूंचे वस्त्र जे शिवलेले आणि रंगविलेले असत. भिक्खूंना वस्त्रदान करणारे आणि शिवण करणारे हे लोक समाजात अत्यंत सन्माननीय मानले जात. त्यांना संघसेवक म्हणून ओळखले जाई. बौद्ध काळात ShimpiSamaj धर्मसेवा, वस्त्रव्यवस्था आणि व्यापार या तिन्ही क्षेत्रात पुढे होता. त्यांचे काम श्रमाधिष्ठित सेवा म्हणून पूजनीय मानले जात होते. आता आपण ब्राह्मणवादी कालातील अधपतन बघणार आहोत. ब्राह्मणवादी वर्णव्यवस्था लागू झाल्यानंतर शिंपी समाजासह सर्व कारागीर वर्गाला शूद्र म्हणून हिणवले गेले. त्यांच्या व्यवसायाला अपवित्र मानले गेले. वास्तविक वस्त्रनिर्मिती ही मानवी जीवनाची मूलभूत गरज होती, पण धार्मिक ग्रंथांनी श्रमाला हीन ठरवून समाजात विषमता निर्माण केली. शिंपी समाजाने मात्र आपले कौशल्य, परंपरा आणि प्रामाणिकता जपली. त्यांनी आपली कला पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवली. त्यामुळे भारतीय वस्त्रकलेचा वारसा आजही जिवंत आहे. आता आपण संत नामदेव आणि शिंपी समाजाचा आध्यात्मिक उत्कर्ष बघणार आहोत.
13व्या शतकात जन्मलेले संत नामदेव महाराज हे शिंपी समाजाचे महान संत होते. ते वारकरी परंपरेतील एक अग्रगण्य संत होते. त्यांच्या अभंगांमधून जातीभेद, मूर्तिपूजा आणि ब्राह्मणवादी गर्वावर प्रखर प्रहार दिसतो. ते म्हणतात, काय रे कच्चे काय रे पक्के, विठ्ठल भजनात सर्व एके. या वाक्यातून त्यांनी समतेचा, श्रद्धेचा आणि श्रमाचा सन्मान प्रस्थापित केला. नामदेवांनी आपला समाज आत्मगौरवाने जगविला आणि वारकरी संप्रदायात समानतेचा दीप लावला. आता आपण आधुनिक काळातील शिंपी समाज बघणार आहोत. आज शिंपी समाज महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश व इतर भागात मोठ्या प्रमाणात कार्यरत आहे. वस्त्रोद्योग, फॅशन डिझाईन, व्यापार, शिक्षण आणि सामाजिक कार्य या क्षेत्रात या समाजातील लोक पुढे आले आहेत. अनेकांनी आपल्या कौशल्याच्या जोरावर उद्योजकता उभी केली आहे. काही ठिकाणी शिंपी समाजाच्या सामाजिक संघटना शिक्षण, आरक्षण आणि जातनिरपेक्ष समाजरचनेसाठी कार्य करतात. सामाजिक स्तरावरही शिंपी समाज शिक्षण आणि आत्मगौरव या दोन आधारांवर पुनर्स्थापित होत आहे. आता आपण आधुनिक शिंपी नेते व कार्यकर्ते यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. आज महाराष्ट्रातील शिंपी समाजातील अनेक नेते व कार्यकर्ते सामाजिक एकता, शिक्षण आणि ओळख पुनर्स्थापनेच्या कामात सक्रिय आहेत. त्यापैकी काही प्रमुख नावे: श्री हेमंत शिंपी, समाज संघटन आणि शिक्षण प्रसार कार्यासाठी प्रसिद्ध. प्राध्यापक संजय शिंपी, शिंपी समाजाचा बौद्ध वारसा या विषयावर लेखन करणारे संशोधक. सौ उषा शिंपी, महिला सक्षमीकरणासाठी कार्यरत सामाजिक कार्यकर्त्या. डॉक्टर राजेंद्र शिंपी, समाजातील युवकांना उच्च शिक्षणासाठी मार्गदर्शन करणारे शिक्षक. ही नावे समाजातील आत्मभान आणि पुनर्जागरणाची नवी दिशा दाखवतात. आता आपण या सर्व बाबींचा काय निष्कर्ष निघतो ते बघणार आहोत. शिंपी समाजाचा इतिहास म्हणजे भारतीय मूळ समन बौद्ध संस्कृतीचा साक्षात्कार आहे. हा समाज श्रम, सृजनशीलता आणि समतेचा प्रतीक आहे. गणराज्य काळात तो सन्मानाने जगला. समन परंपरेत त्याने श्रमाचे पूजन केले, परंतु वैदिकांनी baman संकल्पनेचे ब्राह्मणमध्ये रूपांतर करून ब्राह्मणवादी वर्णव्यवस्था लागू केली आणि त्या व्यवस्थेने शिंपीसह सर्व श्रमजीवी समाजांना खालच्या थरात ढकलले. तरीही शिंपी समाजाने कधीही आपली कला, श्रम किंवा आत्मगौरव गमावला नाही. त्याने प्रत्येक युगात आपल्या सृजनशक्तीने, प्रामाणिकतेने आणि समाजसेवेने स्थान निर्माण केले. आज शिंपी समाज शिक्षण, तंत्रज्ञान, वस्त्रोद्योग आणि सामाजिक एकतेच्या माध्यमातून आपला अभिमान पुन्हा प्रस्थापित करीत आहे. शिंपी म्हणजे केवळ वस्त्रनिर्माता नाही, तो भारतीय श्रमसंस्कृतीचा सृजनशील रक्षक आहे. त्याचा इतिहास आपल्याला शिकवतो की श्रम करणारा हाच खऱ्या अर्थाने या भूमीचा निर्माता आहे. धन्यवाद मित्रांनो.